नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. स्थलांतरित मजुराच्या प्रेताला मिळाला पटोलेंचा खांदा. मृत मजुराचे मृतदेह स्वगावी आणण्यास घेतला पुढाकार. कमकुवत परिस्थितीजन्य मजुराच्या परिवाराला पटोलेंचा आधार. कामाच्या शोधात स्थलांतरण करून मुंबईला गेलेल्या आणि तिथे रोजंदारीने काम करत असलेल्या एका मजुराची प्रकृती बिघडल्याने दवाखान्यात उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मात्र मृत्यूपश्चात त्याचे पार्थिव स्वगावी आणण्यासाठी कुटुंबाची आर्थिक परिस्थिती नसल्याने खर्च झेपेनासा होता. अशात महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार Nana Patole यांनी कामाच्या शोधात गेलेल्या आणि मुंबईत मृत पावलेल्या लाखनी तालुक्यातील मजुराच्या कुटुंबाला मुंबईहून लाखनी तालुक्यात मृतदेह आणण्यास स्वखर्चाने रुग्णवाहिकेची व्यवस्था करून दिली. पटोलेंच्या या उदार वृत्तीने स्थलांतरित मजुराच्या प्रेताला पटोलेंचा खांदा मिळाल्याच्या प्रतिक्रिया क्षेत्रात उमळू लागल्या आहेत. दिनेश नामदेव सिंगनजुळे, वय चौतीस वर्षे, राहणार केसलवाडा पवार, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा असे त्या मृत इस्माचे नाव असून सदर मजूर इस्माची अचानक प्रकृती बिघडल्याने रुग्णालयात उपचारादरम्यान दिनांक अकरा मार्च रोजी सकाळी सात वाजता मृत्यू झाला होता. कळस गाठलेली महागाई, वाढती बेरोजगारी आणि रोजगाराच्या अभावामुळे भंडारा जिल्ह्यातील मजूर राज्यात मोठ्या शहरांकडे किंवा परराज्यात स्थलांतरण करतात. लाखनी तालुक्यातील केसलवाडा पवार हे कोका वन्यजीव अभयारण्याचे बफर झोनमध्ये येणारे अविकसित गाव असल्यामुळे या ठिकाणी रोजगाराचा अभाव जाणवतो. त्यामुळे केसलवाडा पवार आणि परिसरातील युवक वेगवेगळ्या शहरात जाऊन मोलमजुरी करून आपले कुटुंब चालवितात. अशात कामाच्या शोधात गत दहा वर्षापूर्वी लाखनी तालुक्यातील केसलवाडा पवार येथील दिनेश सिंगनजुळे हा अत्यल्प भूधारक शेतकरी कुटुंबातील युवक हा मुंबई येथे विविध कंपन्यांत रोजंदारीवर काम करीत होता. सध्या तो मुंबई येथील विमानतळावर मजूर पुरवठा करणाऱ्या कंत्राटदाराकडे काम करीत होता. दरम्यान त्याची अचानक प्रकृती बिघडल्यामुळे त्याला उपचारासाठी रुग्णालयात भरती करण्यात आले. उपचारादरम्यान त्याचा सोमवारी सकाळी मृत्यू झाला. त्याचे मित्र व सहकाऱ्यांनी दिनेश सिंगनजुळे यांच्या मृत्यूची बातमी भ्रमणध्वनीवरून त्यांच्या कुटुंबियांना दिली. त्यांचे गाव ते मुंबई हे जवळपास एक हजार किलोमीटरचे अंतर असल्याने रुग्णवाहिका करून त्यांचे पार्थिव स्वगावी आणण्यास कुटुंबीय असमर्थ असल्याने याबाबत सामाजिक कार्यकर्ते रामेश्वर बिसेन, सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष रणधीर भगत यांना माहिती होताच त्यांनी क्षणाचाही विलंब न करता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार Nana Patole यांना माहिती दिली. त्यांनी मुंबई येथील कार्यकर्त्यांना मृतदेह असलेल्या रुग्णालयात पाठवून तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांना सर्व सोपस्कार आटोपण्याची विनंती करून पार्थिव स्वगावी नेण्यास सहकार्य करून रुग्णवाहिकेची सोय करून दिली. आमदार Nana Patole यांच्या सहकार्याने दिनेश सिंगनजुळे यांचे पार्थिव मंगळवारी स्वगावी पोहोचले व सायंकाळच्या सुमारास आप्तेष्टांच्या उपस्थितीत केसलवाडा पवार स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यविधीचा कार्यक्रम पार पडला.